नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी अनंत कंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. जे मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार जे परिक्रमेमध्ये आहेत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, जे परिक्रमेमध्ये चालत आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर अगोदर पोहोचावेत. आमचा हा जो चॅनल आहे संत विचार नावाचा, या चॅनलवरती आम्ही मा नर्मदा मैयाची परिक्रमेबद्दलची जी काही माहिती आहे ती अनुभवाने जी अनुभवलेली आहे तीच माहिती आम्ही आमच्या प्रेक्षकांसमोर दाखवण्याचा एक आणि त्याच्यातून काहीतरी छोटीशी एक मदत म्हणून करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही करत असतो. म्हणून या मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवार सेवामध्ये सगळ्यांनी सामील होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. आजचा जो विषय आहे, आमचे नवीन ज्यावेळेस परिक्रमा उचलण्यासाठी जात आहेत, बंधू असेल, भगिनी वर्ग असेल, मातृवर्ग असेल, पितृवर्ग असेल, सर्वजण ज्यावेळेस नवीन जात आहेत, आपल्या घरापासून निघतायत ओंकारेश्वरला जाण्यासाठी, त्यावेळेस प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न हा सतत असतो की आम्ही ज्यावेळेस परिक्रमा उचलण्यासाठी जाणार आहोत तर प्रथमतः परिक्रमा उचलण्यासाठी आम्ही ज्यावेळेस जातो तर कसं जायचं, गेल्यानंतर कुठल्या स्टेशनला उतरायचं, कुठली गाडी पकडायची, कुठं उतरल्यानंतर रात्रीचं ओंकारेश्वरला गेल्यानंतर, रात्रीचं इंदोरला गेल्यानंतर ओंकारेश्वरला कोणत्या गाडीनं जायचं आणि कोणत्या गाडीनं गेल्यानंतर ओंकारेश्वरमध्ये दोन ते तीन दिवस थांबायचं कुठं, हा मोठा मुद्दा आहे. नवीन आमचे बंधुवर्ग असेल, भगिनी वर्ग असेल, मातृपितृवर्ग असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न येतो, कारण मीही तुमच्यातला एकच आहे आणि मीही हा अनुभव केलेला आहे. ज्यावेळेस आजच मला वर्ष झालं, पंचवीस डिसेंबरला मी परिक्रमा उचलण्यासाठी ओंकारेश्वरला गेलो होतो. तर पहिल्यांदाच मी महाराष्ट्राच्या बाहेर जात असताना मी एक विचार करत होतो की आपण जायचं कसं. जसं मी एक हा विचार केला तसंच आमचे आजही नवीन परिक्रमावासी हा मनामध्ये विचार करत असतात. त्यांच्या अनुभवा त्यांच्यासाठी आणि माझा अनुभव हा मला वाटतो की महत्त्वाचा व्हिडिओ हा ठरेल, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर प्रथमतः सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो, जसा माझ्याही मनामध्ये आला की मी जायचं कसं, रेल्वेने तर आपली दिशाभूल होते, रेल्वेने तर आपण जाऊ शकत नाही. मला फक्त एक सांगितलेलं होतं, जे काही परिक्रमावासी अगोदर गेलेले होते त्यांनी सांगितलं की खांडवा स्टेशनला तुम्ही उतरा आणि खांडवा स्टेशनवरून तुम्ही पुढं ओंकारेश्वरची ट्रेन पकडू शकता. सांगणारे प्रत्येकजण आपल्याला सांगत असतात, पण आपल्याला विचार पडतो की रेल्वेने आपण कधी गेलो नाही, काय कसं काही माहिती नसतं, मग माणसाने काय करायचं असतं. तर हा साधारण प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतो, महाराष्ट्रातील असो, महाराष्ट्राच्या बाहेरील असो, कुठेही असू द्या आणि कसंही असू द्या. आपण आपल्या घरापासून तर इंदोरपर्यंत कसंही जातो. मग माझा एक साधारण प्रश्न आहे, मी शिर्डीला गेल्यानंतर मध्य प्रदेश परिवहन या बसमध्ये बसून मला साडेपाचशे रुपये भाडं हे शिर्डी ते इंदोरपर्यंत लागलं होतं. आणि इंदोरला मी पहाटेच्या साडेतीन पावणे चारच्या वेळेमध्ये पोहोचलो होतो. तर तिथं उतरल्यानंतर मनामध्ये हा प्रश्न होता की आपण इंदोरला तर ठीक आलोय, पण इंदोरवरून ओंकारेश्वरला जायचं कसं. मग त्या ठिकाणी मोरटक्का आणि मोरटक्क्याला गेल्यानंतर तुम्हाला ओंकारेश्वरची गाडी भेटती. ओंकारेश्वर आणि मोरटक्का, मोरटक्कापासून ओंकारेश्वर कमीत कमी बारा ते तेरा किलोमीटरचं अंतर आहे. तिथून तुम्हाला प्रायव्हेट वाहनाने जावं लागतं, हे मी तुम्हाला सांगतो. साधारणपणे आपण घरापासून तर ओंकारेश्वर, घरापासून तर इंदोरपर्यंतचा प्रवास आपण साधारण कसाही करतो, कुणी ना कुणी आपल्याला तरी घेऊन जातच असतं, त्यामध्ये संशय नाही. पण विषय राहतो हा, ज्यावेळेस आपण परिक्रमा उचलण्यासाठी जातो त्यावेळेस आपण गेले गेल्या गेले त्या दिवशी परिक्रमा ही कोणीही उचलत नाही आणि उचलूही शकत नाही. मग परिक्रमा उचलण्यासाठी तुम्ही आधी जाता, कारण का हेही महत्वाचं आहे. तुम्ही आज गेलात, आज गेल्यानंतर तुम्ही एक दिवसाचा विश्राम घेतला आणि दुसऱ्या दिवशी लगेच परिक्रमा चालू करू शकता का? नाही करू शकत. कारण विषय हा आहे, ज्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाची परिक्रमा उचलण्यासाठी जातो त्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाचा पलीकडचा तट भगवान ओंकारेश्वरजींचं दर्शनासाठी जाऊ शकत नाही. संकल्प उचलल्यानंतर विशेष महत्व या टिप्पणीवर लक्ष द्या. ज्यावेळेस आपण परिक्रमाचा संकल्प उचलतो ना त्यावेळेस भगवान श्री ओंकारेश्वरजीचं आपण दर्शन घेण्यासाठी जाऊ शकत नाही.
ममलेश्वर भगवंताचं तुम्ही दर्शन घेऊ शकता, पण ओंकारेश्वर भगवंताचं दर्शन तसंच भगवान श्री ओंकारजी मानधाता परिक्रमा ही तुम्ही परिक्रमा उचलण्याच्या अगोदर हे तुम्हाला करावी लागत असते. म्हणून तुम्ही गेल्या त्याच दिवशी किंवा गेल्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच परिक्रमा उचलू शकत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. गेले त्या दिवशी थांबायचं कुठं महाराज हे तरी सांगा. हो, ते सांगतो. मग आपल्याला गेल्यानंतर दोन ते तीन दिवस तिथं थांबून मा नर्मदा मैयाच्या पलीकडच्या तटावरील मानधाता परिक्रमा करायची, जी अकरा ते बारा किलोमीटरची परिक्रमा आहे मानधाता परिक्रमा, कारण ते ओम आकाराच्या पर्वताची परिक्रमा आपण करतो. ओंकारेश्वराची जी परिक्रमा करतो आपण, त्या ओम आकाराच्या पर्वताची परिक्रमा केल्यानंतरच तुम्ही मा नर्मदा मैयाची परिक्रमा उचलू शकता. त्याच्या अगोदर परिक्रमा करू शकत नाही, फलदायी ठरत नाही. म्हणून मा नर्मदा मैयाची परिक्रमेचा संकल्प उचलण्या अगोदर आपल्याला श्री ओंकारेश्वर भगवंताचं दर्शन तसंच मानधाता परिक्रमा ही करणं अत्यंत गरजेचं आहे. सुंदर मानधाता परिक्रमा आहे. त्या मानधाताच्या परिक्रमेमध्ये तुम्हाला ऋणमुक्तेश्वर महादेवाचं मंदिर भेटतं, जे परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर ऋणातून मुक्त होण्यासाठी कामाला येत असतं. बस, तो विषय माझा नाही, मी तुम्हाला त्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ बनवेल. मग आपल्याला दोन ते तीन दिवस हे ओंकारेश्वरमध्ये राहायचं आहे. मग थांबायचं कुठं? रात्री अपरात्री वेळी अवेळी ज्यावेळेस आपण ओंकारेश्वरमध्ये जातो तर त्यावेळेस कुठला आश्रम हा असा आहे ज्या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी सात्विक भोजन मिळेल, परिक्रमावासियांसाठी व्यवस्थित व्यवस्था मिळेल आणि परिक्रमावासियांसाठी कुठल्याही प्रकारचा निशुल्क ज्या ठिकाणी तुमची व्यवस्था होते तो आश्रम कोणता आहे याची आम्हाला थोडीशी माहिती पाहिजे महाराज. तीच माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ओंकारेश्वरला गेल्यानंतर आपण ज्यावेळेस मोर टक्कावरून गाडी गाडीमध्ये बसतो तर मोर टक्कामधून गाडीमध्ये बसतो, ज्यावेळेस मोर टक्कावरून गाडी पकडतो तर पकडल्यानंतर तुम्ही डायरेक्ट जरी त्यांना सांगितलं की आम्हाला श्री गजानन महाराज आश्रमामध्ये नेऊन सोडा, गजानन महाराज आश्रम महाराज नाव सांगा, सांगता सांगता नाव सांगून गेलो. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे असे असलेले समर्थ सद्गुरू श्री शेगाव निवासी श्री गजानन महाराज यांचा आश्रम ओंकारेश्वरमध्ये आहे. त्या आश्रमामध्ये तुम्ही जात असताना परिक्रमावासियांसाठी किंवा परिक्रमा उचलण्यापूर्वी तुम्ही ज्यावेळेस मध्ये प्रवेश करताना त्यावेळेस तुमच्याकडे आधार कार्ड हे अत्यंत गरजेचं आहे.
कारण आधार कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर गजानन महाराज आश्रमामध्ये तुम्हाला कोणीही प्रवेश देणार नाही, प्रवेश निषेध तुम्ही ठरला जाताल. म्हणून जात असताना आपल्याकडे आधार कार्ड हे सोबत नक्की घेऊन जा. कोणीही असो, बंधू भगिनी वर्ग, मातृवर्ग, पितृवर्ग, सर्वांना कळकळीची विनंती आहे, परिक्रमेला जात असताना स्वतःच जे काही ओळखपत्र आहे, परिचयपत्र हे स्वतः सोबत ठेवा, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस कुठे परिक्रमात जातात त्याची पुढेही तुम्हाला खूप कामं पडतायत. ते तुम्हाला पुढं कुठं कुठं लागतं, काय काय लागतं, कसं कसं लागतं, ही सगळी माहिती मी तुम्हाला मी देईल. पण हा एक व्हिडिओ जर बनवायचा ठरला सगळ्यांचा एक तर मोठा, म्हणून मी आजची जी माहिती तुम्हाला देणार आहे फक्त ओंकारेश्वरमध्ये कुठं थांबायचं याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तो ओंकारेश्वरमध्ये गेल्यानंतर ब्रह्मपुरी घाट आणि श्री गजानन महाराज आश्रम एकाच रस्त्यावरती येत. गजानन महाराजांच्या आश्रमापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर इथं आश्रम आहे महाराजांचा, आणि महाराजांच्या आश्रमापासून परत तुम्ही ब्रह्मपुरी घाटाला जाता. त्या ब्रह्मपुरी घाटाला जात असताना श्री गजानन महाराजांच्या आश्रमापासून थोड्याच अंतरावर गेल्यानंतर एक सरळ रस्ता सरळ रस्ता गेल्यानंतर तिथून डाव्या हाताला तुम्ही ज्यावेळेस जाताना तर भगवान ममलेश्वरजींच्या मंदिरापाशी जाता, आणि ममलेश्वर भगवंताच्या मंदिरापासून सरळ खाली गेला की गोमुख घाटावरती जाता. गोमुख घाटावरती सर्वजण संकल्प घेतात परिक्रमेचा. कोणापाशी घेतात? श्री आनंददासजी महाराज यांच्याकडे संकल्पही घेतात आणि यांच्याकडे आयडेंटिटी कार्डही आपल्याला परिक्रमेचं भेटत असतं. मग थांबायचं कुठं? तर ओंकारेश्वरमध्ये गेल्यानंतर श्री गजानन महाराज आश्रम शेगाव संस्थांच्या आश्रमामध्ये गेल्यानंतर आधार कार्डमध्ये ते तुमचं नाव विचारतात, आधार कार्ड बघतात. आधार कार्ड बघितल्यानंतर ते तुम्हाला सांगतात घरच्यांना फोन लावा, घरच्या कुठल्या तरी एका व्यक्तीला फोन लावा आणि आम्हाला त्यांच्याशी बोलणं करून द्या की आम्ही आमच्या सहमतीनं आमच्या या मुलाला म्हणा, मुलीला म्हणा किंवा आईला म्हणा, वडिलांना म्हणा परिक्रमेमध्ये पाठवत आहेत, अशी ती सगळ्यांची घरच्यांची शिफारस सहमती घेऊन मगच तुम्हाला ते मध्ये प्रवेश देतात. मग गजानन महाराज आश्रमामध्ये राहण्याची व्यवस्था झाली. महाराज जेवणाची व्यवस्था कुठं होणार आमची? दोन तीन दिवस थांबायचं म्हणल्यानंतर जेवणाची व्यवस्था कुठं आहे, जेवण कसं काय आहे तेही सांगतो ऐका. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये राहण्याची ही निवास व्यवस्था आहे. निवास व्यवस्थेमध्ये तुम्ही तीन दिवस राहू शकता, मी याचीही माहिती देतो. परिक्रमा उचलण्याच्या अगोदर तीन दिवस तुम्ही त्या गजानन महाराज आश्रमामध्ये निवास करू शकता. त्याच्यानंतर परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर तीन दिवस तुम्ही तिथं निवास करू शकता.
मग या तीन दिवसामध्ये जेवणाची, चहाची, नाश्त्याची व्यवस्था कुठं आहे महाराज? तर सगळ्यांना ज्ञातच आहे, सगळ्यांना माहितीच आहे. तुम्ही आम्ही सर्व महाराष्ट्रीयन आहोत. महाराष्ट्रीयन असल्यानंतर सर्वांना एक आपुलकीचं स्थान जे असतं आणि प्रेरणादायी स्थान जे असतं, श्री गजानन महाराजांचा जो आश्रम आहे त्या आश्रमामध्ये परिक्रमावासियांची निशुल्क सगळी सेवा केली जाते आणि अगदी प्रेमानं सेवा केली जाते. कुठल्याही प्रकारचा अपमानित करण्याजोगता शब्द तुमच्या कानावरही पडत नाही आणि कुठलाही सेवाधारी पुरुष हा अपशब्द तुम्हाला कधीही बोलत नाही. अगदी प्रेमळ स्वभावाने समजून सांगतात. आली वेळ तर ते परिक्रमावासियांचं दर्शन सुद्धा घेतात. कारण श्री गजानन महाराज ज्यावेळेस परिक्रमेमध्ये होते, त्यांची नौका फुटली म्हणजे नाव फुटली, त्यावेळेस साक्षात मा नर्मदा मैया ही ती नाव धरण्यासाठी पुढे आली होती. बावनवी मध्ये उल्लेख येतो, ओंकारेश्वर फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. म्हणून अशी मा नर्मदा मैयाचा भक्त परिवार त्या ठिकाणी सेवाधारी आहे. त्याच आश्रमामध्ये परिक्रमा उचलण्यासाठी गेलेल्या परिक्रमावासियांचं खूप सुंदर स्वागत करतात आणि खूप प्रेमळपणाने प्राधान्य हे परिक्रमावासियांसाठी प्राधान्य देतात. ही त्यांची सेवाधारी सेवावृत्ती आहे. आपण त्याच्यामध्ये गर्व करायचा नाही. मी मागून आलो मग मला त्यांनी पुढं बोलावलं, माझी किती असं काही करायचं नाही. परिक्रमेमध्ये आपल्याला मान अपमान हा गळून जायचा आहे, अहंकार घालायचा आहे. कारण परिक्रमा ही कुठंही कुठलं गेलेलं परिभ्रमण नव्हे. आपण गोव्याला जातो अशी भावना कोणीही मध्ये ठेवायची नाही. मनामध्ये भावना एकच ठेवायची, मी जाताना माणूस म्हणून गेलो पण येताना माझ्या मनामध्ये, जाताना माणसांना कोरं कागद होऊन जायचं हो. तुम्ही जर इथूनच भरून गेलात ना तर मा नर्मदा मैया ही कधीही तुमच्यामध्ये बदल करणार नाही. म्हणून जाताना माणसांना सफेद कोरा कागद होऊन जायचा आणि तिकडे गेल्यानंतर आपल्या या कोरा कागदावरती मा नर्मदा मैया काहीतरी अंकित करेल, त्याच्यातून आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परिक्रमेला जात असताना परिभ्रमण डोक्यात न ठेवता तर परिक्रमा करत असताना आपल्याला आपल्या अंतःकरणामध्ये जे काही वासना आहे त्यांचा क्षय झाला पाहिजे आणि भगवत प्राप्ती झाली पाहिजे. हीच साधना, हीच ध्येय मनामध्ये ठेवून परिक्रमेला गेल्यानंतर परिक्रमेमध्ये तुम्ही सफल होताल आणि साक्षात मा नर्मदा मैया ही या कोऱ्या कागदावरती चार अक्षर लिहून जीवनाचं कल्याण करेल. आणि परिक्रमा तीर्थयात्रा ही जीवनाचं कल्याण करण्यासाठी आहे, ना की आपल्याला मोज मजा करण्यासाठी आहे. ज्याला मोज मजा करायची असेल त्यांनी परिक्रमेला जाऊ नये, जाऊच नका. परिक्रमेचा बट्ट्या बोळ करून टाकणारे जे माणसं आहेत ना, ज्यांना पैसे देऊन सगळ्या सेवा लागतात, त्यांनी खरंच जाऊ नका. पैसे देऊन सगळ्या गोष्टी पैशाच्या बलावरती मोजता येत नाही. काही गोष्टी ही स्वतःच्या साधनेवरती प्राप्त कराव्या लागत असतात. साधना ही सोपी नाही.
मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती काही काळ तुम्ही मा नर्मदा मैयाचं ज जलप्राशन करूनही स्वतः त्या ठिकाणी तुम्ही उपाशीपोटी साधना करू शकतात. एवढं सामर्थ्य मा नर्मदा मैयाच्या जलामध्ये आहे. हे जलाची ताकद वेगळी आहे. काहीतरी जण जाणार, वरिष्ठ अधिकारी कुठंतरी असणार, नोकरीला असणार, तिथं जाऊन आपल्याला पैशाचा रोप झाडणार लोकांवरती, एखादा सदाव्रत देत असेल तर असं कोणीही करू नका, नका करू. साधकाची दश साधकाची दशा असावी उदास. साधक हा उदास असतो. आलेल्या परिस्थितीशी स्वतः तो झुंज देऊन आपली साधना पूर्ण करण्यासाठी गेलेला एक साधक हा मा नर्मदा मायाची परिक्रमा करण्यासाठी गेलेला असतो. त्यामध्ये तुम्ही आम्ही नोकरदार वर्ग जाऊन, सगळ्यांना मी म्हणत नाही, मी अनुभवलंय, प्रत्येक ठिकाणी पैशाचा कोणालाही तुम्ही रुबाब झाडू नका. लोकांना प्रेम लागतं आणि मा नर्मदा मैया ही सेवाधाऱ्यांना अत्यंत प्राधान्य देते. जेवढं होईल तेवढी परिक्रमेमध्ये जरी तुम्ही असाल ना तरीही परिक्रमावासियांची सेवा करण्यासाठी पुढे धजत राहा. म्हणून ओंकारेश्वरमध्ये गेल्यानंतर श्री गजानन महाराज आश्रमामध्ये परिक्रमावासी परिक्रमा होण्याच्या अगोदरही थांबू शकतात तीन दिवस आणि परिक्रमा झाल्यानंतर थांबू शकतात तीन दिवस. अशी व्यवस्था ओंकारेश्वरमध्ये श्री गजानन महाराज आश्रमामध्ये आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, संत विचार चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत. ही एक छोट्या भावाची विनंती आहे. याच्या व्यतिरिक्त काही जर काही चुकलं असेल तर मनामध्ये मोठेपणा ठेवून आमच्या छोट्या भावाला, तुमच्या छोट्या भावाला क्षमा करावी, मोठ्या मनानं क्षमा करावी. आणि ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये जे काही संशय असेल तो संशय तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला प्रश्न करू शकता. जर आम्हाला त्याचं उत्तर येत असेल तर उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही हमखास करू, नसेल येत तर क्षमा मागू. पण आमच्या अनुभवाच्या बळावरती जे काय अनुभवलंय त्या अनुभवाच्या दृष्टिकोनानं जे काय योग्य असेल तेच समाधान तुम समाधान करण्याजोगतं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही आज तत्पर आहोत, सतत करत आहोत. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.